गावात जलक्रांती घडविण्याचे ऐतिहासिक काम सातारा जिल्ह्यातील नलवडेवाडीच्या ग्रामविकास मंडळाने केले आहे. लोकसहभागातून जलसंधारण प्रणाली राबवून गावाच्या परिसरात पडणाऱ्या पाण्याचा थेंब न थेंब अडवून जमिनीत मुरवल्यामुळेच दुष्काळाच्या दाहकतेतही नलवडेवाडीला पाण्याची कमतरता भासत नाही. जलसंधारणाबरोबरच कुऱ्हाडबंदी व चराईबंदी लागू करून गावाचा परिसर वृक्षाच्छादित करण्याचे काम नलवडेवाडीच्या ग्रामस्थांनी केले आहे. पॅरा. कुऱ्हाडबंदी, चराईबंदी यासह प्रमुख कार्यक्रमांवर भर देऊन उत्तर कोरेगावांमधील 800 लोकसंख्या असलेल्या नलवडेवाडी गावाने 550 एकर उघडा बोडका असणारा डोंगरमाथा वृक्षाच्छादित करून पश्चिम महाराष्ट्रात लौकिक प्राप्त केला आहे. नलवडेवाडी गावाला चारी बाजूला डोंगर असून या डोंगरावर जलसंधारणाच्या कामाबरोबरच साग तसेच अन्य वृक्षांची मोठ्या प्रमाणावर लागवड करून या डोंगरांवर अभयारण्यासारखी वृक्षराजी निर्माण झाली आहे. यामुळे या परिसरात चांगली पर्जन्यवृष्टी होते. या गावाने लोकसहभाग आणि शासन योजनातून जवळपास 50 ते 60 एकर क्षेत्र सायफन पद्धतीने ओलिताखाली आणण्यात यश मिळविले आहे. गावाच्या शिवारातून सभोवतालच्या डोंगरातून पाझर तलाव, माती नालाबंद, सिमेंट नालाबांध, लूज बोल्डर या जलसंधारण प्रणालीद्वारे गावाच्या शिवारात पडणारा पाण्याचा प्रत्येक थेंब जमिनीत मुरवण्यात गावकऱ्यांना यश आल्याचे सरपंच, माजी सरपंच यांनी सांगितले. परिच्छेद 2003-04 या दुष्काळामध्ये राज्यात दुष्काळाची समस्या निर्माण झाली. नलवडेवाडीही त्यातून चुकली नाही. प्रशासनास अन्य गावांप्रमाणेच नलवडेवाडीलाही टँकरने पाणीपुरवठा करावा लागला. दुष्काळाची परिस्थिती बदलून गावात जलक्रांती घडविण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला. गावाच्या परिसरात असणाऱ्या डोंगरांचा जलसंधारणासाठी महत्त्वपूर्ण उपयोग होत आहे, हे अधिकाऱ्यांनी पटवून दिल्यानंतर गावात माथा ते पायथा अशी जलसंधारणाची प्रणाली राबविण्यात आली.
या पाणलोट विकासाच्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाबरोबरच शासन योजना आणि लोकसहभागातून 50 माती नालाबांध, 10 सिमेंटचे बंधारे, 2 कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, 1 पाझर तलाव, 500 लूज ब्लोडर आणि 5 विहिरी अशी जलसंधारणाची कामे गावात यशस्वी करण्यात आली. पॅरा. यामुळे भूगर्भाच्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली. 5-6 वर्षापूर्वी 100% जिरायत असणारे नलवडेवाडी गाव सध्या जलसंधारणाच्या क्रांतीमुळे 80% बागायती झाले आहे. जलसंधारणामुळे गावातील 200 एकर क्षेत्रात बागायती पिके शेतकरी घेऊ लागले आहेत. यामध्ये प्रामुख्याने ऊस, आले, बटाटा, भाजीपाला, ज्वारी, गहू, कांदा, डाळिंब बागा या पिकांचा समावेश करावा लागतो. परिच्छेद. जंगलवाढीमुळे जमिनीची धूप थांबण्याबरोबरच जनावरांना चाऱ्याचीही उपलब्धता झाली आहे. स्टॉप.